सुप्रसिद्ध वास्तुतज्ञ ज्योतिर्विद श्री आनंद पिंपळकर निर्मित वास्तुशास्त्रावरील एकमेव दिनदर्शिका आनंदी वास्तू दोन हजार चोवीस ही श्रोते हो आपल्या हातात आलेली आहे. आणि जसे की आपल्याला माहीत आहे की आपले जे चॅनल आहे यावर आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओज कॅलेंडरचे येत असतात. त्यामुळे जसे आपल्याला माहीत आहे की आता दोन हजार तेवीस हे वर्ष संपत आलेले आहे आणि दोन हजार चोवीसची चाहूल लाग चाहूल लागलेली आहे आणि त्यानिमित्तानेच श्रोते हो मी आनंदी वास्तू कॅलेंडर आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण व्हिडिओवर पुढे जाण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्रोते हो, आता आपण या दोन हजार चोवीस कॅलेंडरमधील मी तुम्हाला संपूर्ण कॅलेंडर अगदी थोडक्यामध्ये दाखवणार आहे आणि काय काय आहे या कॅलेंडरमध्ये याविषयीची माहिती मी तुम्हाला या अगदी छोट्याशा व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपण पाहू शकता की कॅलेंडरमधलं जे सर्वात प्रथम पान आहे यावरती धनदेवता कुबेर यांचा मोठा फोटो आहे आणि त्यानंतर धनदेवता कुबेर यांची जी काही माहिती आहे ती सर्व इथे आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यानंतर सुरू होते की जानेवारी महिना सुरू होत आहे आणि जानेवारी महिन्याच्या आपण पाहू शकता की प्रथम पेजवर आपण साईबाबांचा फोटो पाहू शकता. त्यानंतर या साईडला वास्तू सुविचार आहेत, तसेच जे काही मुहूर्त आहेत तेही दिलेले आहेत. तसेच संकष्ट चतुर्दशीचा जो चंद्रोदयाची वेळ आहे ती देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि जानेवारी पान उलटल्यानंतर आपण त्याच्या बॅक साईडला पाहू शकता की राशी भविष्य असणार आहे, प्रदोषाची माहिती असणार आहे, धनप्राप्तीचे उपाय आपल्याला माहीत आहे श्रोते हो की आनंदी पिंपळकर वास्तूंचं मोठं यूट्यूबवर आपल्या चॅनल आहे, त्यावर भरपूर आपल्याला माहिती पाहायला मिळते. उपाय असतात वेगवेगळे, मुहूर्त असतात, कोणत्या वेळेस कोणती पूजा करायची आहे त्याविषयीची देखील वास्तूचे उपाय असतात, वास्तुशांतीचे देखील पूजा कशी करायची सर्व आपल्याला पाहायला मिळते. तर श्रोते हो, त्यानिमित्तानेच हे कॅलेंडर आपल्याकडे आलेले आहे. अगदी व्यवस्थितरित्या मी तुम्हाला याचा प्रत्येक व्हिडिओ बनवून दाखवणार आहे, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त जे काही कॅलेंडर आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जी काही माहिती आहे आपण पाहू शकता, ही मी तुम्हाला अगदी येणाऱ्या काही व्हिडिओंमध्ये सांगणार आहे. दाते पंचांगाचे देखील व्हिडिओज आपल्या चॅनलवर येणार आहेत. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.